बंधूंनो, भगिनींनो, मी आपल्याला खऱ्या अर्थाने सांगेन की तुम्ही सगळे जे अध्यापक आणि प्राध्यापक म्हणता, त्याच्या आधी तुम्ही गुरुदेव आहात. हे गुरुदेव म्हणजे काय असतो? तो माणसाच्या अंगातला राक्षस बाजूला काढून ज्ञानाच्या माध्यमातून त्यातल्या देवपणाला फुंकर घालत असतो. आजपर्यंत आपला भारत देश आर्थिकरित्या चौथ्या स्थानावर आहे आणि ह्याचं सगळं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर याथे बसलेल्या सगळ्या गुरुदेव कार्यकर्त्यांना द्यायला पाहिजे असं मला वाटतं. स्वामी विवेकानंदांनी सांगितलेलं आहे की education is manifestation of perfection already present in man. आणि हे परफेक्शन का शोधण्याचं काम आतापर्यंत पुणे विद्यापीठाने केलं. महाराष्ट्राला नव्हे तर देशाला आणि देशापेक्षा जास्त या जगाला नरत्न या पुणे विद्यापीठाने दिले.